मी दीपा स्वागत करते तुमचं दीपा ब्लॉगमध्ये. मी बनवत आहे इथं बेसन पिठाच्या वड्या. तर त्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची, हळद, मीठ, कोथिंबीर, लसूण, थोडीशी अद्रक, खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे, पाणी, बेसन पीठ एक वाटी, जिरे आणि मोहरी. तर अगोदर आपण अद्रक, लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये वाटून घेऊ. कढईत दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं तापत आलेलं आहे. बघा, तेल चांगलं तापलेलं आहे. त्यात मोहरी टाकून घेऊ, मोहरी आणि जिरे. तर बघा, आपली मोहरी चांगली तडतडलेली आहे. त्यात आपण वाटण वाटलेलं टाकून घेऊ हिरव्या मिरचीचं. आपली मिरची तळत आहे तोपर्यंत आपण बेसन पीठ भिजवून घेऊ. बेसन पीठ भिजवून घेऊ. तर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ह्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे, दीड वाटी. तरी आपण चांगलं फेटून घेऊ. पूर्ण गाठी ह्याच्या काढून घ्यायच्या. बघा, आपलं पे बेसन पीठ मिक्स झालेलं आहे पाण्यामध्ये. अजून थोडंसं पाणी घालू आपण याच्यामध्ये. तर बघा, हे असं ठेवायचं. हिरवी मिरची, लसूण आपलं तळत आलेलं आहे. तरी आपण हे सामान टाकून घेऊ, कोथिंबीर, हळद आणि मीठ. आणि बॅटर तयार केलं आपण बेसन पीठ आणि पाण्याचं, हे ओतून घेऊ. आणि चांगलं हटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे झालेलं आहे आपलं वड्याचं बॅटर तयार. चांगलं हटून घ्यायचं आहे ह्याला. तर तर आता आपण ह्याला झाकून ठेवू पाच ते दहा मिनिटासाठी.
बघा, हे बेसन पीठ आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ जर चांगलं शिजलं ना तरच वडी चांगली टेस्टी लागते. दहा दहा मिनटं तरी आपण ह्याला शिजवून घेऊ. अजून एकदा झाकून ठेवू आपण ह्याला, चांगलं वाफेवर शिजतं अजून. तर बघा, अजून एकदा मी झाकून ठेवलं होतं हे. झाकल्यानंतर चांगले वाफेनं शिजतं बेसन. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर बेसन आपलं वाफेवर शिजते तोपर्यंत आपण वडीची तयारी करू. इथं ताट घ्यायचं आहे आणि ताटाला खाली पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा, इथं बेसन आपलं शिजून झालेलं आहे. गॅस बंद केला आहे मी. ताटाला इथं तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण बेसन ताटामध्ये काढून घेऊ. बघा, इथं मी बेसन काढून घेतलं आहे ताटामध्ये. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा, गरम आहे तोपर्यंतच थापायचं हे, पूर्ण थापून घ्यायचा. तर बघा, इथे म्हणजे पूर्ण असं थापून झालेलं आहे. तर आपण ह्याच्यावर खोबऱ्याचा किस घालून घेऊ. गरम आहे तोपर्यंत बॅटर आपल्याला असं थापून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचा किस ह्याच्यावर टाकायचा आहे. आणि असं ह्याला एकदा प्रेस करायचं आहे. तर बघा, हे आपलं तयार आहे. आता थंड करायला ठेवू, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. वड्यासोबत खाल्ली जाणारी भाजी, त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं, तीळ घेतले आहेत दोन चमचे आणि मसाला मीठ, हळद, कांदा लसूण मसाला, गरम मसाला आणि काळा मसाला. तर तीळ आपण भाजून घेऊ कढईमध्ये. तीळ आपले भाजून झालेले आहेत, तर आपण काढून घेऊ मिक्सरमध्ये वाटून. तीळ मिक्सरमधून वाटून घेतलेले आहेत. आता लसूण खोबरं वाटून घेऊ. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं तापलेलं आहे, त्यात मोहरी घालून घेऊ आणि जिरे. जिरे मोहरी तडतडली आहे, तर कांदा आपण घालून घेऊ.
कांदा चांगला तळून घ्यायचा. कांदा आपला तळत आला आहे, तिथं आपण लसूण खोबरं घालू. लसूण खोबरं आपलं तळत आले आहे, आपण तिळाची पेस्ट टाकू. तिळाची पेस्ट आपली तळत आहे. तिळाची पेस्ट आपली तळत आहे. हे मसाले आपण घालून घेऊ सगळे. मसाले आपले तळत आहेत तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवू भाजीसाठी. तर बघा आपले मसाले सगळे तळून झाले आहेत. तर ते आता आपण गरम पाणी घालू. तर बघा अशी आपली तरी आली आहे. तर आता आपण भाजी पाच मिनिटासाठी शिजू देऊ. वरून अशी कोथिंबीर घालायची आणि पाच मिनिटासाठी शिजून द्यायची. आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करू. भाजी आपली झालेली आहे. तर आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊ. आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. तर बघा तयार आहे आपली बेसनच्या वड्याची भाजी. खात रहा, मस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं आनंदी रहा.